नमस्कार, आपला आजचा विषय आहे PF क्लेमबाबत EPFOने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर जॉब चेंज केल्यानंतर आपले PFचे पैसे कसे ट्रान्सफर करायचे याबद्दल थोडी अशी माहिती घेऊया. EPFOच्या महत्त्वाच्या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता केवळ तारखा जुळत नसल्याने PF ट्रान्सफरचे दावे अडकणार नाहीत. अशा PF हस्तांतरण म्हणजेच ट्रान्सफर अर्जांना केवळ मागील आणि पुढील नोकरीच्या सेवा कालावधीत ओव्हरलॅपिंगच्या कारणावरून नाकारले जाऊ शकणार नाही. म्हणजेच ज्यांच्या डेट ऑफ एक्झिट किंवा डेट ऑफ जॉईनिंगमध्ये काही फरक असेल तर अशा प्रकरणामध्ये ओव्हरलॅपिंग होते, तर ओव्हरलॅपिंग नाकारले जाऊ शकणार नाही. तुम्ही नोकरी करत असाल आणि तुमच्या पगारातून दरमहा PF कापला जात असेल तर ही बातमी तुमच्यासाठी नक्कीच आहे. हो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाने म्हणजेच EPFOने कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. आता सेवा कालावधीत ओव्हरलॅप झाल्यास कर्मचाऱ्यांचे PF दावे नाकारले जाणार नाहीत. यामुळे आता दावा निकाली काढण्यास आणि पैसे काढण्यासाठी HR विभागाकडून पडताळणीची आवश्यकता राहणार नाही. नवीन नियमामुळे कर्मचाऱ्यांना त्यांची बचत सहजपणे काढता येऊ शकेल. PF transfer claim म्हणजे नक्की काय असतं ते माहिती घेऊया. जेव्हा एखादा कर्मचारी नोकरी बदलतो तेव्हा जुन्या नियोक्त्याकडे असलेल्या त्याच्या EPF खात्यातील शिल्लक रक्कम नवीन नियोक्त्याच्या EPF खात्यात हस्तांतरित म्हणजेच ट्रान्सफर करू शकतो. या प्रक्रियेला हस्तांतरण दावा म्हणतात. पण बऱ्याच वेळा असं घडतं की जुन्या आणि नवीन नियोक्त्याच्या सेवा तारखा एकमेकांशी जुळत नाहीत, म्हणजेच ओव्हरलॅप होतात, ज्यामुळे हस्तांतरणाचा दावा नाकारला जातो. आता EPFOचा नवीन ओव्हरलॅप सेवा कालावधी नियम काय आहे? EPFOने अलीकडेच एक सर्क्युलर जारी केले आहे आणि असे स्पष्ट केले आहे की सेवा कालावधी ओव्हरलॅपिंगच्या आधारावर प्रादेशिक कार्यालयाने PF दावा नाकारणे चुकीचे आहे. EPFOने पुढे म्हटले आहे की अनेक खऱ्या कारणांमुळे ओव्हरलॅप होऊ शकतो, म्हणून दाव्याचे हस्तांतरण रोखण्यासाठी तो एक आधार मानले जाऊ नये. उदाहरणार्थ, जुन्या नियोक्त्याने कर्मचाऱ्याची शेवटची कामाची तारीख उशिरा नोंदवली किंवा नवीन नियोक्त्याने लवकर काम सुरू करण्याची तारीख दिली असेल, त्यामुळे कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधी ओव्हरलॅप होऊ शकतो. कधीकधी EPFO डेटाबेसमध्ये चुकीचा डेटा प्रविष्ट केल्यामुळे देखील ही समस्या उद्भवू शकते. परिणामी अनेक प्रादेशिक कार्यालयांनी कर्मचाऱ्यांचे PF दावे नाकारले जातात आणि कर्मचाऱ्यांना त्रास होतो.
ओव्हरलॅप तारखा आता अडथळा राहणार नाही आहेत. अशा परिस्थितीत EPFOने स्पष्ट केले आहे की आता केवळ दोन कंपन्यांच्या सेवा तारखांमध्ये ओव्हरलॅप असल्याने हस्तांतरण दावे नाकारले जाणार नाहीत. नवीन परिपत्रकानुसार कोणत्याही हस्तांतरण दाव्यात ओव्हरलॅपिंग तारखा आढळल्या तर संबंधित प्रादेशिक कार्यालयाने दावा नाकारू नये. अशा प्रकरणांमध्ये खरोखरच स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता असेल तरच स्पष्टीकरण मागितले जाईल. EPFOने घेतलेल्या या निर्णयाचा फायदा 7 कोटी पगारदार वर्गातील लाखो लोकांना होईल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी EPF निवृत्तीनंतरच्या उत्पन्न आणि आर्थिक सुरक्षिततेचा एक मोठा स्रोत असून त्यांच्या आयुष्यभराच्या बचतीचा एक मुख्य भाग आहे. तर EPFOचे ट्रान्सफरचे काही थोडेफार नियम बदललेले आहेत, म्हणजे कोणाचे जॉईनिंग डेट आणि एक्झिट डेटमध्ये फरक असतो, तर असे ट्रान्सफर रिक्वेस्ट आता नाकारले जाणार नाही आहेत. धन्यवाद.